त्या ठिकाणी किती स्थान आहेत? पाच. आणि एक स्थान शनी मंदिराच्या पाठीमागच्या बाजूला आहे. असे डोडऱ्याचे सर्व सात स्थान आहेत. त्याच्यानंतर तुम्ही शेंदुरजनला आले. शेंदुरजनला किती स्थान वंदन केले?
पंचेचाळीस.
किती? बेचाळीस,
पंचेचाळीस.
पंचेचाळीस, बरोबर. डोडऱ्याचे सात आणि शेंदुरजनचे पंचेचाळीस, किती झाले?
भजनी मंडळ आलं पाहिजे.
बरोबर. त्याच्यानंतर शेंदुरजनवरून निघाल्याच्या नंतर कुठे आले तुम्ही? लोणार. स्थानाचे सांगतो, मुक्कामाचे गाव सांगत नाही, फक्त स्थानाचे गाव सांगतो. लोणारला आले. लोणारला तुम्ही काल किती स्थान केले? लोणारला किती स्थान केले? दोन, तीन. कोणी दोन केले, कोणी तीन केले. पदयात्रा सगळे सोबत होते का नव्हते काय माहिती. मागं पुढं मागं पुढं चालत होते का? लोणारचे स्थान धार अवलोकन धरून चार आहे.
किती गेले?
धार अवलोकनाचं एक स्थान, गावामध्ये इकडे आल्याच्या नंतर विष्णूच्या मंदिरातलं एक स्थान, कुमारेश्वराच्या मंदिरातलं एक स्थान. पायऱ्या उतरून खाली गेले. खाली ज्यावेळेस तुम्ही पायऱ्या उतरत होते त्यावेळेस खाली सरोवरामध्ये बघितलं, खाली एकदम पलीकडच्या काठाला एक पांढरं मंदिर दिसलं छोटस, ते कमळजा देवीचं मंदिर आहे. आणि त्या मंदिरामध्ये सुद्धा एक चौक नमस्कारिका आहे, तो वंदन करता येतो. असे लोणारचे चार स्थान. वास्तविक लोणारला चरित्रामध्ये उल्लेख आहे बाबा तेरा स्थानाचा, परंतु ते स्थान आता राहिले नाही, गरजळले. पण आता सध्या चार स्थान आपल्याला धारावलोकन धरून चार स्थान उपलब्ध आहेत करण्यासाठी. लोणारचं झाल्याच्या नंतर तुम्ही इथं शाऱ्याला आले. आमच्या शाऱ्याचं स्थान केलं, एक स्थान. किती स्थान झाले? डोड्यापासून इथपर्यंत, बरोबर. जर कधी तीन दिवसामध्ये तुमचे एकावन्न स्थान होतात, सत्तावन्न स्थान होतात, तर अजून तुम्हाला समोर किती दिवस काढायचे? सहा. या गोष्टी करण्यासाठी पूर्वजन्मीची काहीतरी शिदोरी सोबत पाहिजे, त्यावेळेस या गोष्टी घडतात. आमच्या शेंदुरजनपर्यंतच्या लीळा झाल्या असतील बाबा. लोणार सरोवर जे आहे हे लोणार सरोवर उल्कापातापासून तयार झालेले आणि या ठिकाणी स्वामी दोन वेळेस आलेले.
एक वेळेस भक्तिजनांच्या सोबत आले आणि एक वेळेस स्वामी एकांतामध्ये, म्हणजे ज्यावेळेस स्वामी एकटे होते, ज्यावेळेस स्वामींच्या सोबत परिवार नव्हता, त्यावेळेस स्वामी या लोणारला आलेले आहेत. ज्यावेळेस स्वामी एकटे आले होते त्यावेळेस त्या सरोवरामध्ये खाली बसले होते. ते जे पांढरं मंदिर दिसतं पाण्याच्या पलीकडचं, त्याच्या उजव्या बाजूला एक जुनं महादेवाचं मंदिर होतं आणि त्या मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये स्वामी बसलेले होते. या ठिकाणी लोणारला कान्हरदेव नावाचा एक राजा राहत होता, त्याचं राज्य होतं. त्या राजाच्या ठिकाणी धार्मिकता खूप होती, हुशार होता, अध्यात्माचं ज्ञान होतं. आणि त्या राजाच्या कानावर अशी एक बातमी गेली की या सरोवरामध्ये कोणीतरी महान पुरुष, महान व्यक्ती आलेली आहे आणि म्हणून तो राजा स्वामींच्या भेटीसाठी जातो. तो राजा स्वामींच्या भेटीला जात असताना त्या राजाला हे माहिती होतं की गुरुदेव मित्र रिक्त हस्तेन पश्यन्ति. काय, तुम्ही तुमच्या गुरुकडे किंवा स्थानवंदन करण्यासाठी किंवा तुमच्या अतिशय जिवलग मित्राला भेटण्यासाठी जर जात असाल तर रिकाम्या हाताने जायचं नाही, काहीतरी घेऊन जायचं. आपण त्या परमेश्वराला म्हणा किंवा आपल्या गुरुजनांना म्हणा, आपण काही देऊ शकत नाही, कारण आपल्या जवळ काहीच नाही. हे जे काही आपल्याला दिसतंय, गाडी आहे, माडी आहे, साडी आहे, ह्या ज्या गोष्टी आहेत ह्या फक्त नास्तिक आहे, ह्या फक्त दिसण्यासाठी आहे, असण्यासाठी काही नाही. आणि जर आपल्याला जे आपल्याला असण्यासाठी जे प्राप्त करायचं असेल तर ते आपले चांगले व्यवहार, नामस्मरण, परमेश्वराची भक्ती, त्या परमेश्वराने जे आपल्याला ज्ञान सांगितलेलं आहे ते ज्ञान हे महत्वाचं आहे, कारण ते असणार आहे. जी वस्तू दिसती ती नासती, जे दिसणार आहे ते नासणार आहे, ते राहणार नाही. परंतु जे दिसत नाही ते मात्र राहतात. आज आपण मानव संप्रदायामध्ये एकनिष्ठ भक्ती करतो, पण जर कोणी आपल्याला म्हटलं की तुमचा देव दाखवा, तो कोणी दाखवू शकतं का? कारण ही एक अशी वस्तू आहे की ती फक्त अनुभवायची असते. ज्याला अनुभवल्या जाते त्याला परमेश्वर समजतो, ज्याला अनुभवल्या जात नाही त्याला काहीच कळत नाही. एखाद्याच्या हातावर आपण साखर दिली, त्याला सांगितलं खा, त्याने खाल्ली. साखर खाल्ल्याच्या नंतर विचारायचं की साखर कशी लागते, तो काय सांगा गोड लागते. गोड लागते पण कशी गोड आहे हे सांगता येईल का? गोड कशी आहे?
मग त्यासाठी काय करावं लागेल? आपल्याला अनुभव घ्यावा लागेल, पहिले ते खावं लागेल, तेव्हा कळेल की याला म्हणतात गोड. तसं परमेश्वर आहे की त्या परमेश्वराला अनुभवल्याशिवाय आपल्याला कळत नाही की परमेश्वर काय, बरोबर. आणि मग त्या राजाच्या ठिकाणी जी असलेली धार्मिकता आहे त्या धार्मिकतेला धरून तो राजा स्वामीच्या भेटीसाठी जातो. घोडे होते सोबत, सेवक होते सोबत, आणि स्वामीला भेटण्यासाठी सुवर्णाच्या मोहराची रास घेऊन गेला होता. काय घेऊन गेला होता? दहा रुपये, पाच रुपये, हजार रुपये, लाख रुपये, एखादी सोन्याची अंगठी नव्हे, पूर्ण सुवर्णाची रास. जशी आपल्या शेतामध्ये धान्याची रास पडते तसा तो त्या सुवर्णाच्या मोहरांची रासच घेऊन गेला होता. आणि मग ती स्वामींच्या तिथं गेला, स्वामींच्या समोर गेला, स्वामीला दंडवत केला आणि स्वामींच्या समोर ती रास त्याला ती रिचवली. कदाचित स्वामींनी त्याचा भाव पाहून ती राशीचा स्वीकारही केला, परंतु त्याच वेळेस त्या राजाच्या सोबत असलेला तो राजाचा जो सेवक आहे तो स्वामीला काय म्हणतो की सिंगणीचा सिंगण राजा प्रसन्न झाला, महात्मे हो घ्या. काय एक माणसाच्या ठिकाणी आपण सर्वजण अज्ञान आहे, आपल्या ठिकाणी आपण त्रिगुणाने भरलेलो आहे आणि त्या अज्ञानामुळं आपल्या ठिकाणी अहमपणा येत असतो, मीपणा येत असतो. मी जे करतो ते माझ्या बरोबरीच्या कोणीच केलं नाही, मी ते साध्य केलं. हा एक मोठेपणा असतो. आणि त्या सेवकाला एक राजाबद्दल असलेला एक आदर होता आणि त्या आदरामुळे त्याला एक अहमपणा निर्माण झाला होता की आमच्या राजासारखे राजे कुठेच नाही. आणि म्हणून त्याने स्वामीला हे शब्द वापरले काय की सिंगणीचा सिंगण राजा प्रसन्न झाला, महात्मे हो घ्या. आणि हे त्या सेवकाच्या मनात जे आलं होतं हे स्वामीला काढायचं, कारण या जीवाच्या ठिकाणी जेवढे काही मळकर्म असतात हे सगळे फेडल्याशिवाय, हे काढल्याशिवाय परमेश्वर त्या जीवाला जवळ घेतो. आणि आपण म्हणतो आम्ही प्रपंच करतो, एवढी पदयात्रा करतो, पण घरी गेली की पुन्हा कचकच कचकच चालू होऊन जाते, हे रडतं ते रडतं, याचं गाणं राहिलं त्याचं गाणं राहिलं, आमच्या शेतात काय आमच्या इकडं सोयाबीन आहे, तुमच्या इकडे काय आहे काय माहिती, एवढं काबाड कष्ट केले सोयाबीनच झाले नाही, एकूण तिकून सोयाबीन झाली तर भावच कमी आला, हे भानगडी भानगडी सगळ्या. पण याच्या पाठीमागचं कारण काय आहे? हे आपले कर्म आहे आणि या कर्माचं क्षालन झाल्याशिवाय कोणत्या ना कोणत्या मार्गे तुम्ही प्रपंचामध्ये असाल, तुमच्या प्रपंचाच्या अडीअडचणी निर्माण होणारच. त्या अडीअडचणीला ज्यावेळेस तुम्ही तोंड देऊन सामोरं जासाल आणि परमार्थ करसाल त्यावेळेस परमेश्वर तुमच्या चाचणीत पास करून टाकतो तुम्हाला.
ती एक परीक्षा असते. त्या परीक्षेमध्ये आपल्याला पास व्हावं लागणार. त्या परीक्षेत आपण जर पास झालो नाही तर मग आपण पुनरपि जननम पुनरपि मरणम, पुन्हा याच गाड्या, बरोबर. आणि मग तो राजा त्या ठिकाणी गेल्याच्या नंतर त्या सेवकाने स्वामीला ज्यावेळेस असं म्हटलं त्यावेळेस स्वामींनी त्या राजाकडे बघितलं, त्या द्रव्याकडे बघितलं आणि मातीकडे बघितलं. या बोलले काहीच नाही. स्वामी बोलत खूप कमी होते. मौन्यदेव म्हणायचे स्वामी. काय म्हणायचे? मौन्यदेव. स्वामी बोलायचे कमी पण सांगायचे खूप. आपल्याला आपल्या जीवनचर्येमध्ये कसं बोलायचं, कसं हसायचं, किती हसायचं, कुठं बसायचं, कसं चालायचं, वागायचं कसं, लघुशंका दीर्घशंका कशी करायची, कुठं करायची, इथपर्यंत स्वामींनी सांगितलेलं आहे. आपल्याला स्वामींनी काही असं नाही की ते आपल्याला जीवनामध्ये जीवन जगत असताना ही गोष्ट स्वामींनी माझ्या सांगितली नाही असं म्हणायला आपल्याला वावत नाही. प्रत्येक गोष्ट सांगितलेली आहे. आणि मग ते सेवक जसे म्हटल्याच्या नंतर स्वामींनी ज्यावेळेस ती प्रतिक्रिया केली, ती क्रिया केली, मातीकडे बघितलं, राजाकडे बघितलं आणि त्या द्रव्याकडे बघितलं, त्या क्रियेतून स्वामींनी सांगितलं की हे राजा, हे जे तुझं द्रव्य आहे हे आमच्या ठिकाणी मातीमोल आहे, याचा आमच्या ठिकाणी कुठल्याही प्रकारचा काहीही उपयोग होणार नाही. मग असं म्हटलं, त्या राजाला ती कृती समजली, राजा निघाला. परंतु विकल्प, मनामध्ये येणारी शंका खूप विचित्र आहे. आपण रस्त्याने जर चाललो ना, बाबा लोक छप्पन वेळेस सांगतात, रस्त्याने चालत असताना इकडे तिकडे जाऊ नका, टपरीवर जाऊ नका, पुडी घेऊ नका. पण नेमकी टपरी आली का माणसं दुसरं नाही दिसणार, मंदिर दिसणार नाही, पण टपरी लवकर दिसणार. कारण ही नजर आहे. जे पाहू नको म्हटलं ना ते मुद्दाम पाहिजे, जे खाऊ नको म्हटलं ते मुद्दाम खाई, जे पिऊ नको म्हटलं ते मुद्दाम पी. हा, ते सांगावंच लागत नाही. एखाद्या वेळेस जर कधी पुरणपोळीचा स्वयंपाक केला ना, नाही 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 पुरणपोळी जमली नाही, पण तिथं लग्न लावा आहे का? लगेच लग्न नाही करत त्याच्यावाली, अरे नको घेऊ बाबा, ऐकणार नाही. जे करायचं नाही हा जीव पहिले केल्याशिवाय राहणार, कारण या जीवाच्या ठिकाणी ते गुण आहे, त्याच्यात तुमचा दोष नाही, आमचा दोष नाही. आज एक विचार जर कधी केला तर सर्वज्ञ श्री चक्रधर महाराजांनी जे तत्वज्ञान सांगितलेलं आहे त्या तत्वज्ञानानुसार जर कधी अनुकरण करायचं म्हटलं, त्या तत्वज्ञानानुसार जर जीवन जगायचं म्हटलं, आम्ही कमी पडतो. तुमची काय गोष्ट?
बरोबर आहे. आणि मग हे बघितल्याच्या नंतर तो राजा तिथून निघाला, पण मनामध्ये विकल्प आला, कदाचित आपल्या समोर घेणार नाही पण आपण गेल्यावर कदाचित घेतील, म्हणून तो राजा निघाला आणि दोन सेवक ठेवले की कदाचित या महाराजांनी जर कधी हे द्रव्य आम्ही गेल्याच्या नंतर घेतलं तर म्हणायचं काही नाही, फक्त आम्हाला येऊन सांगा की बुवा त्यांनी त्यांच्या उपयोगाला ते नेलं म्हणून. पण स्वामींनी तो मनोधर्म ओळखला आणि स्वामींनी ते ठिकाण सोडलं आणि स्वामी दुसऱ्या ठिकाणी जाऊन बसले. आताच ते अरण्य तुम्ही बघितलंय किती भयंकर आहे. त्यावेळेस कसं असेल, साडेआठशे वर्षाचा काळ आहे. आणि त्या सेवकांनी स्वामींचा शोध घेतला, स्वामी सापडले नाही. मग परत राजाकडे आला, राजाला सांगितलं की महाराज त्यांनी ते द्रव्य घेतलं नाही. राजा पुन्हा त्या द्रव्याच्या ठिकाणी आला आणि ते द्रव्य घेतलं आणि वरी जे तुम्ही पायऱ्या उतरून खाली महादेवाच्या मंदिरामधला चौक नमस्कार केला, त्या मंदिराच्या परकोटाचं बांधकाम त्यावेळेस त्या राजाने त्या द्रव्यापासून केलेलं आहे. ते बांधकाम झालेलं आहे चुना, गुळ आणि पाषाणामध्ये. आजही गव्हर्नमेंट शासन ती भिंत पाडण्याचा प्रयत्न करतंय की बा या मंदिराचा आपण जीर्णोद्धार करू, नवीन मंदिर बांधू, परंतु ती भिंत तुटत नाही. आता आपण किती मोठ्या मोठ्या इमारती केल्या तरी पण तोडायला उशीर लागत नाही, पण त्यावेळेस ते काम होतं, ते काम अजूनही तुटत नाही. हे झाली एकांकाची लीळा. ज्यावेळेस स्वामी भक्तिजनांसोबत आमच्या या लोणारला आले त्यावेळेस स्वामी मेहकरवरून लोणारला आले. आपला प्रवास इकडून तिकडे चालला, स्वामी तिकडून इकडे आले. स्वामी मेहकरला असताना स्वामींच्या सन्निधानामध्ये नागोबाईचा बोणेबाईचा होते आणि नागोबाईचा बोणेबाईसाच्या सोबत स्वामींनी मेहकरला गोकुळ अष्टमी साजरी केलेली. ते त्या ठिकाणावरून ज्यावेळेस स्वामी मेहकरला होते त्यावेळेस नागोबाईचा बोणेबाईसांनी स्वामीकडे आग्रह धरला की जी जी आम्हाला लोणारचे अष्टतीर्थ करवा. स्वामी आपल्या भक्तिजनांचा मनोरथ पूर्ण करतात, लहान असू द्या. स्वामींच्या सन्निधानामध्ये एक लहानसा भक्त होता भाईदेव नावाचा. त्या भाईदेवाला स्वामींनी सकाळी त्याला जर सुसू आली तर स्वामीला उठवायचा, जीजी चला. स्वामी त्याला बाहेर घेऊन जायचे सुसू करण्यासाठी. म्हणजे परब्रह्म परमेश्वर अवतार सर्वज्ञ श्री चक्रधर महाराज एवढे दयाळू, मयाळू, कृपाळू, कनवाळू आहेत की आपल्या भक्तासाठी काहीही करायला तयार होतात, पण आपल्या ठिकाणी तशी भक्ती लागते. आपण कुठेतरी कमी पडतो, म्हणून परमेश्वर आपल्याकडे दुर्लक्ष करतो. त्यांनी आग्रह केला, जीजी आम्हाला अष्टतीर्थ करवा. स्वामी त्यांना घेऊन लोणारला आले. लोणारला आल्याच्या नंतर स्वामी नागोबाईचा बोनेबाईसाच्या सोबत ज्यावेळेस लोणारला आले त्यावेळेस पहिला पहिला त्यांचं ते थांबले तर कुमारेश्वराच्या मंदिरामध्ये. आणि मग कुमारेश्वराच्या मंदिरामध्ये गेल्याच्या नंतर मी कशामुळे म्हटलो की स्वामी भक्ताचा मनोरथ पूर्ण करतात. मेहकरला नागोबाईचा बोनेबाईसांनी काय सांगितलं की आम्हाला तुम्ही अष्टतीर्थ करवा. ज्यावेळेस स्वामी त्यांना लोणारला घेऊन आले, कुमारेश्वराच्या मंदिरामध्ये जाऊन बसले, त्यावेळेस या दोघी जणी स्वामीला म्हणतात, जीजी आता तुम्ही बिडार राखा, आम्ही अष्टतीर्थ करू. म्हणजे पहा जीव किती स्वार्थपर. काय तिथून सांगितलं की आम्हाला तुम्ही करवा, आणि इथं पोहोचल्याच्या नंतर म्हणतात जीजी आता तुम्ही बिडार राखा. बिडार बिडार म्हणजे काय? सामान आपल्या जवळच्या पिशव्या थैल्या या तिथं ठेवल्या आणि स्वामीला म्हणतात तुम्ही आता हे सांभाळा, आम्ही येतो करू. स्वामी म्हटले ठीक आहे बाबा या जाऊन तुम्ही. आणि मग ते गेल्या अष्टतीर्थ करायला. स्वामी तिथं थांबले. ज्यावेळेस अष्टतीर्थ झाले त्यांचे, अष्टतीर्थ म्हणजे काय? आमच्या या लोणारला विष्णूचा विग्रह क्रीडलेला आहे, त्याला अष्टतीर्थ असं म्हणतात. आणि मग त्या अष्टतीर्थ करायला गेल्या, तिथून ज्यावेळेस त्या येत होत्या त्यावेळेस स्वामी लोणारला येण्याच्या अगोदर श्रीमुकुटी एक सुडा, कटिप्रदेशी एक सुडा, दोनच प्रावरण, दोनच कपडे स्वामीच्या अंगावर होते, तिसरा वस्त्र स्वामींच्या अंगावर नव्हतं. दुसरी गोष्ट, स्वामींच्या पायामध्ये उपांडव म्हणजे चपला सुद्धा नव्हत्या. या अष्टतीर्थ करायला गेल्या, तिकडून ज्यावेळेस येत होत्या त्यावेळेस त्या कपड्याच्या गल्ली दुकानाच्या गल्लीमध्ये होते, त्या गल्लीने त्या येत असताना स्वामींसाठी त्यांना एक सुंदर असं वस्त्र मिळालं. त्यांनी ते वस्त्र घेतलं, त्या वस्त्राची अंगी शिवली. अंगी म्हणजे हे आमचे बाबा लोक अंगामध्ये कोपरी घालतात, बंडी, तशी बंडी शिवली आणि टोपरं शिवलं, ते घेऊन आल्या आणि स्वामीला म्हणतात जीजी याचा स्वीकार करा. तेव्हापासून स्वामींनी अंगीचा आणि टोपरीचा स्वीकार केला. म्हणजे लोणारचं स्थान एवढं महत्वाचं आहे की या ठिकाणी स्वामींनी प्रथम पहिलं वस्त्र परिधान केलेलं आहे. स्वामींसाठी त्यांनी चपला आणल्या. स्वामीला सांगितलं जीजी याचाही स्वीकार करा. स्वामींनी त्या भक्ताच्या विनंतीला मान देऊन चपलेचाही स्वीकार केला. असे हे अतिशय महत्वाचे आणि करण्यासारखे स्थान आहे. परंतु आमचे लोणारचे स्थान करायचे असतील तर कोणीतरी जाणकार व्यक्ती किंवा असे बाबा लोक सोबत पाहिजे, तेव्हा ते स्थान होतात. कारण लोणारचे जे स्थान आहे ते सर्व नपाळत्यातले स्थान आहे आणि अन्य संप्रदायाची मंडळी सरळ सरळ तिथून पाय देऊन जातात, कारण ते असा ओटा वगैरे काही नाही, कारण ते गव्हर्नमेंट शासनामध्ये गेलेलं आहे. त्याच्यामुळं जाणकार व्यक्ती सोबत पाहिजे. आणि तुमचं अहो भाग्य दैवाचे तुम्ही, म्हणून तुम्हाला ही पदयात्रा लाभली. आमच्या गावाला रात्री जे या ठिकाणी गायन केलं ना त्यांनी सुदर्शन दादा, एवढा आनंद वाटला त्या माणसाला, एवढा आनंद वाटला की तो मनुष्य मंदिरामध्ये आल्याच्या नंतर मला म्हटला, बाबा म्हणे एवढा जर आपल्या पंथाचा माहोल आहे, मला आज वाटतंय म्हणे काय की आपला पंथ अजून जिवंत आहे. अरे म्हटलं बाबा मेलाच नव्हता.
काय म्हणजे एक पाहिल्याच्या नंतर माणसाला एक उल्हास निर्माण होतो, एक ऊर्जा निर्माण होते आणि ही ऊर्जा तुमच्यामध्ये निर्माण आहे आणि या पदयात्रेच्या माध्यमातून ही पुन्हा पुन्हा तुमच्यात अशी सेवत राहो. त्याच्यानंतर तुम्ही लोणार झाल्याच्या नंतर शाऱ्याचं स्थान केलं, तर हे जे आमचं शाऱ्याचं स्थान आहे तर हे श्रमनिवृत्तीचं स्थान आहे. ज्यावेळेस त्यांचे अष्टतीर्थ वगैरे झाले आणि पुन्हा ते मेहकरला वापस चालले त्यावेळेस हे मधलं आमचं श्रमनिवृत्तीचं स्थान. स्वामी लोणारवरून इथपर्यंत चालत आले. इथं पिंपळाचं झाड होतं, पिंपळाच्या झाडाखाली पाषाणावर दगडावर काळ्या स्वामी बसले. स्वामी बसल्याच्या नंतर नागूबाईसा बोनेबाईसांनी स्वामीचे चरण क्षालन केले, म्हणजे पाय धुतले. थोडा वेळ विश्राम झाला, नंतर स्वामी उठले, स्वामींनी गुळणा केला, नागूबाई त्यांनी त्यांना खाण्यासाठी पान दिलं आणि मग स्वामींनी इथून तांबूळ घेऊन स्वामी समोर असं वेणीला गेले. वेणीचंही जे स्थान आहे ते सुद्धा श्रमनिवृत्तीचं स्थान आहे आणि त्या ठिकाणी सुद्धा स्वामींनी थोडा वेळ स्वामी विसावलेले, थांबले आणि नंतर तिथून पुन्हा स्वामी मेहकरला गेलेले. असे लोणार पासून तर मेहकर पर्यंत जे स्थान आहे, मी तुम्हाला लोणारची लीळा सांगितली, आमच्या शाळेची सांगितली, सोबतच वेणीची सांगितली. मेहकरला गेल्याच्या नंतर मुक्कामाच्या ठिकाणी बाबा तुम्हाला अतिशय सुंदर आणि चांगल्या लीळा सांगतील. लोणार मेहकरला सुद्धा तेरा स्थान आहे. काय स्थान भरपूर होणार आहेत तुमचे. तुम्ही दैवाचे भाग्याचे म्हणून तुमच्याकडून ह्या पदयात्रा होतात आणि करत राहा. जर पदयात्रा केली तर माणूस धर्मासाठी दृढ बनतो, पक्का बनतो. एवढं बोलून माझी लीळेचं का सांगणं थांब थांबवतो आणि तुम्हाला समोर पदयात्रेसाठी शुभेच्छा देतो. दंडवत प्रणाम. सर्व
उठू नका.
स्वामी की जय. उठू नका, उठू नका. नेमकंच सांगितलं बाबांनी.
हेच सांगायचं तर गडबड होती. हो ना. अत्यंत सुंदर असं बाबाजीने लीळेच्या संदर्भात आपल्याला मार्गदर्शन केलेलं आहे. कारण की बंधूंनो, तो महाराष्ट्राचा राजा होता. शिंगणदेव म्हणजे महाराष्ट्राचा राजा होता. आणि राजा प्रसन्न, सेवक म्हणते की राजा प्रसन्न झालेले आहे, आपल्याला ते द्रव्य घ्या. पण स्वामींनी त्या द्रव्याकडे मातीकडे अवलोकन केलं. आपण पदयात्रेत आल्यानंतर बाळ सुद्धा व्यवस्थित घेत नाही. थांबा, अरे सगळी गडबड एकदाच करीत जाऊ नका, थोडं सांगत थांबत जा ना.
थांबा बाया हो, थांबा. पूजा करताना आपण थोडी गडबड करू नका. तुम्ही गडबड करताना बाकीच्या सूचना द्यायला पुन्हा थांबा. कोणीच पूजा करू नका, एक मिनिट थांबा. तुम्हाला पूजा करायला सांगितले, बाबाजी व्यवस्थित बसते ना, आपण पुढचा प्रवास सुद्धा करायचा आहे. अशी गडबड करीत जाऊ नका. थांबा, थोडं थांबा बाया हो, थांबा, बसा बरं आपल्या आपल्या ठिकाणी बसा. लीळा महत्वाची ऐकली की आपली गडबड होती. लीळा काय सांगितलं त्याचं काही भान नाही. ते तळमळीना कोणतेही अंतःकरणातून साधू लोक सांगतात आपल्याला, आपण त्याचं तंतोतंत थोडं नाही कमीत कमी पालन तरी करायला पाहिजे ना. एकानं पूजा सुरू केली गेलं की सुरू पूजा त्यांची करा, करू नका असं नाही, पण थोडं थांबा. काही सूचना द्यायची असते पुढील प्रवासात आपल्याला. खाली बसा मंडळी, खाली बसा. दारे फळकर पाळ करायचीच आहे, बिस्किटचं पाळ करणारे सर्व करणारे, पण ज्यांचं पाळ आहे त्यांचं तर आपल्याला नावाचा उल्लेख करावा लागेल ना. काय कमी आहे का आपल्याला खायला प्यायला सांगा, कमी असलं तर आम्ही अजून वाढवू, आहे का? व्यवस्थित असताना गडबड का करता? ज्या लोकांना ही सेवा केली त्यांना नारळ प्रसाद द्यायचे का तसंच द्यायचे, खाल्लं की निघून गेले. व्यवस्थित आपल्याला त्या लोकांचा सुद्धा आदर सत्कार करायला पाहिजे. या पदयात्रेचे ज्येष्ठ संयोजक आदरणीय श्रद्धेय दत्तरादादाजी भोजने, सर्व उपदेशी मंडळी शाळेतील त्यांना ते श्रीफळ द्या. पायात थेट राहते ते अजून सांगू सांगू कटाळतो, तुम्ही पायात चपला कुठून ठेवला तसेच लीळा ऐका. संजय भाऊ ढवळे यांना हा प्रसाद द्या. आणि बिस्किटाचं पाळं पुढे वेणी या ठिकाणी होईल. ज्या बिस्किटाचं पाळं पिंपरखेड येथील ज्या महिला आहेत, तीन जणी आलेल्या आहेत, त्या तालुका मंठा जिल्हा जालना येथील त्या.